राजस्थानच्या जैसलमेर येथे जीएसटीची 55वी बैठक नुकतीच झाली. आरोग्य आणि जीवन विमा हप्त्यावरील वस्तू आणि सेवा करामध्ये अर्थात जीएसटीमध्ये सूट मिळेल ही आशा लावून बसलेल्या सर्वसामान्य नागरिकांना यावेळेसही दिलासा मिळालेला नाहीये. या बैठकीमध्ये आरोग्य आणि जीवन विमा पॉलिसीवरील जीएसटी दरातील कपात जानेवारी 2025 पर्यंत पुढे ढकलण्यात आलेली आहे. nirmala sitharaman या जीएसटी काउन्सिलच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर सर्व राज्यांचे अर्थमंत्री आणि कर प्रणाली संबंधित तसेच आर्थिक व्यवहार आणि खर्च तसेच वित्त मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये अनेक मोठे निर्णय घेतले गेले ज्याचा सर्वसामान्य ग्राहकाच्या खिशावरती थेट परिणाम होणार आहे. या बैठकीमध्ये अनेक वस्तूंवरील जीएसटी दर बदलण्यासंदर्भात निर्णय घेतला गेलेला आहे. मंत्री गटाच्या शिफारशींच्या आधारे काही वस्तूंवरील जीएसटी कमी सुद्धा केला गेलेला आहे आणि चैनीच्या वस्तूंवरील दर जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. काय झालं या बैठकीमध्ये, काय स्वस्त झालं, काय महाग झालं हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराध जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आता जीएसटी जो आहे, गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स, हा अप्रत्यक्ष कर आहे. प्रत्येक जण अप्रत्यक्षरित्या हा कर भरत असतो. म्हणजे बिस्किट पुडा जरी तुम्ही घेतला तरी सुद्धा तुम्ही जीएसटी जो आहे तो त्याच्यावरती भरत असता. आता यावेळी जी बैठक झाली या बैठकीमध्ये महत्त्वाचे काही मुद्दे जे होते त्याच्यामध्ये पॅकेज ड्रिंकिंग वॉटर, नोटबुक, 10,000 रुपयांपेक्षा कमी किमतीच्या सायकलवरचा जीएसटी तो 18% 5% करण्याचा प्रस्ताव होता. ऑनलाईन खाद्यपदार्थ वितरणातील दर जो आहे तो सुद्धा 18% 5% केले जाण्याची शक्यता होती. म्हणजे आपण झोमॅटो, स्विगी याच्यावरून जे काही ऑर्डर करतो तिथं जो जीएसटी लागतो तो 18% 5% केला जाणार असं सांगितलं जात होतं, ज्याचा या कंपन्यांना फायदा झाला असता. पण त्या गोष्टी ज्या आहेत चर्चेत आल्या किंवा नाही हे आपण बघूयात. नेमके काय निर्णय झाले तर बघा, या परिषदेमध्ये व्यावसायिकांद्वारे विक्री करण्यात येणाऱ्या वापरलेल्या इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीवरती 18% जीएसटी आकारण्याचा निर्णय झालेला आहे. आता हा जो कर आहे तो फक्त मार्जिन मूल्यावरती म्हणजे खरेदी आणि विक्रीतील फरक जो आहे त्याच्यावरती असणार आहे. आता जर का एखाद्या व्यक्तीने गाडी घेतलेली असेल, म्हणजे मी गाडी घेतली आणि माझ्या एखाद्या मित्राला जर का मी ती गाडी विकली तर अशा वेळेस त्याच्यावरती हा जीएसटी लागू असणार नाही. यासोबतच विमानाचं इंधन हे सुद्धा या प्रणालीच्या कक्षेबाहेर ठेवण्यास सहमती दर्शवण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये पॉपकॉर्नवरती कर लागू करण्यासंदर्भात सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे कॅरमलाइज जो पॉपकॉर्न आहे त्याच्यावरती 18% इतका जीएसटी लागणार आहे. प्रीपॅक्ड आणि मसालेदार पॉपकॉर्नवरती 12% लागणार आहे, तर अनपॅक्ड आणि लेबल नसलेल्या पॉपकॉर्नवरती 5% जीएसटी लागू केला जाणार आहे. विमा ज्या कंपन्या आहेत त्या विमा कंपन्यांच्या पॉलिस्या खूप सारे जण घेत असतात. यावरती दर कमी होईल अशी गेल्या काही काळापासून चर्चा चालू आहे, पण इथे कोणताही दिलासा मिळालेला नाहीये. यासोबतच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती जिथून आपण फूड वगैरे मागवतो त्या संदर्भात सुद्धा निर्णय जो आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे. आता तांदळाच्या पिठावरचा कर जो आहे तो 18% 5% करण्यात आलेला आहे आणि कर्जांच्या अटीचं पालन न करणाऱ्या कर्जदारांकडून बँका आणि बिगर बँकिंग वित्तीय संस्थांकडून आकारल्या जाणाऱ्या दंडात्मक शुल्कावरती GST लागू असणार नाहीये. आता ह्या सर्व चर्चेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता तो होता इन्शुरन्स संदर्भातला, जीवन आणि आरोग्य विमा आपण ज्याला म्हणतो त्या संदर्भातला. आता या इन्शुरन्ससाठी जो आपण हप्ता भरतो त्याच्यावरती 18% इतका GST आपण देत असतो. एन्डोमेंट प्लॅन जर का असेल तर पहिल्या वर्षी 4.5% आणि दुसऱ्या वर्षापासून 2.25% असा आपण त्याच्यावरती GST भरत असतो. याच वेळेस जीवन विम्यासाठी सिंगल प्रीमियम ॲन्युइटी पॉलिसींवरती 1.8% इतका GST दर लागू होतो. आता वरील दर जो आहे तो सर्व वयोगटांना सारख्याच पद्धतीने लागू होतो. आता या परिषदेमध्ये या सगळ्या गोष्टींवरती सूट देण्याचा तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य विमा आणि मुदतीच्या जीवन विम्यावरील करामध्ये सूट देण्याचा तसंच 5 लाख रुपयांच्या आरोग्य विम्याच्या संरक्षणावरील 5% कर दर कमी करण्यासंदर्भात निर्णय होणं अपेक्षित होतं. पण बिहारचे उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात जी समिती नेमण्यात आलेली आहे, जो गट नेमण्यात आलेला आहे, त्यांनी नोव्हेंबरमध्ये झालेल्या बैठकीमध्ये या जीवन विमा पॉलिसीसाठीच्या विमा प्रीमियमवरती GST मध्ये सूट देण्याचं मागेच मान्य केलं होतं, ज्याच्यामुळे वृद्ध व्यक्तींना आरोग्य सेवा अधिक परवडणारी बनवण्यामध्ये मदत झाली असती. पण या विषयावरती अजूनही मंत्र्यांमध्ये एकमत झालेलं नाही, त्याच्यामुळे येणाऱ्या महिन्यामध्ये परत एकदा या संदर्भात बैठक होण्याची शक्यता आहे. म्हणजे आता मागं ज्यावेळेस आपलं बजेट मांडलं गेलं तेव्हापासून या विषयावरती चर्चा सुरूच आहे. आता 6 महिने झालं अजूनही चर्चा सुरूच आहे. यासोबतच आपल्या इथे सेकंड हँड कार घेण्याकडे खूप साऱ्या जणांचा कल आहे. मध्यम वर्गाला सेकंड हँड कार घेणं हे परवडतं, स्वस्तामध्ये या कार मिळतात आणि अनेक दिग्गज कंपन्या सध्या या मार्केटमध्ये आहेत ज्या जुन्या कारची विक्री करतात. आता इलेक्ट्रिक व्हेकलसह जुन्या कारच्या विक्रीच्या करामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पूर्वी या विक्रीवरती GST लागू होता, तो 12% होता, आता हा 18% करण्यात आलेला आहे. जर एखाद्या व्यक्तीने इलेक्ट्रिक व्हेकल कार दुसऱ्या व्यक्तीला विकली तर त्याच्यावरती GST आकारला जाणार नाही. पण जर एखाद्या डीलरने ही इलेक्ट्रिकल व्हेकल खरेदी केली आणि त्याच्यामध्ये मूल्य जोडून जर का ती विकली तर त्याच्या मार्जिन मूल्यावरती म्हणजे खरेदी आणि विक्रीतील फरक जो आहे त्याच्यावरती 18% GST आकारला जाणार आहे आणि नवीन EVच्या खरेदीवरती आधीप्रमाणेच 5% GST लागू होणार आहे. आता बघा, ज्या काही न्यूज व्हायरल होत आहेत त्याच्यावरती असं सांगितलं जातंय की सरसकट जुन्या कारवरती 18% GST लावण्यात आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये तितकं तथ्य नाहीये.
1200 cc आणि त्याच्यापेक्षा अधिक इंधन क्षमता असलेल्या आणि 4000 मिलीमीटर व त्यापेक्षा जास्त लांब असलेल्या पेट्रोल, LPG, CNG या चालणाऱ्या वाहनांवरती 18%, 1500 सीसीच्या व त्यापेक्षा अधिक इंजिन क्षमता असलेल्या 4000 मिलीमीटर आणि त्यापेक्षा अधिक लांब असलेल्या डिझेल वाहनांसाठी सुद्धा 18%, तर 1500 सीसी व त्यापेक्षा अधिक क्षमतेच्या SUV वरती 18% GST आकारण्यात येणार आहे. आता हे सगळे निर्णय जे होत होते त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चर्चा जी झाली ती पॉपकॉर्न संदर्भात घेतलेल्या निर्णयांची. आता या पॉपकॉर्नवरती सुद्धा GST लावण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. खूप सारे जण मूवी बघायला जातात तर त्यावेळेस तिथं पॉपकॉर्न मोठ्या प्रमाणामध्ये खाल्ले जातात. तर प्रत्येक फ्लेवरनुसार या पॉपकॉर्नसाठीचा GST हा वेगवेगळा असणार आहे. जर का तुम्ही साधा पॉपकॉर्न विकत घेतला ज्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचं लेबल नाहीये किंवा पॅक केलेला जर का नसेल तर अशा पॉपकॉर्नवरती 5% GST लागणार आहे. यासोबतच जर का पॅक केलेला पॉपकॉर्न आहे, त्याच्यावरती लेबल आहे आणि तो वेगवेगळ्या फ्लेवरचा जर का पॉपकॉर्न असेल तर त्याच्यासाठी 12% GST लागू असणार आहे. आणि जर का कॅरेमल टाकलेले पॉपकॉर्न जे असतात ते खूप लोकप्रिय आहेत तरुण वर्गामध्ये, तर त्याच्यावरती 18% GST लावला जाणार आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट ही आहे, 148 वस्तूंवरील GST बाबत सुद्धा फेरविचार येणाऱ्या काळामध्ये केला जाणार आहे, ज्याच्यामध्ये महागडी घड्याळं आहेत, महागडे पेन आहेत, पादत्राणं आहेत, बूट आहेत, महागडे कपडे आहेत, या सगळ्यांचा समावेश आहे, ज्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये GST निश्चितपणे वाढू शकतो. आता नेमकं काय काय महाग झालेलं आहे, तर जुनी आणि सेकंड हँड वाहनं जी आहेत ती महाग झालेली आहेत. रेडी टू ईट पॉपकॉर्न महाग झालेला आहे. ACC ब्लॉकवरती सुद्धा आता 12% GST लावला जाणार आहे. कॉर्पोरेट्सद्वारे पुरवल्या जाणाऱ्या ज्या सेवा आहेत त्याच्यावरती GST जास्त लावला जाणार आहे. आणि स्वस्त काय होणार, तर बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सरकारी कार्यक्रमांतर्गत पुरवल्या जाणाऱ्या खाद्य सामग्रीवरती 5% GST आकारला जाणार आहे. हवाई क्षेपणास्त्र असेंब्लिंग प्रणाली जी आहे त्याच्यावरचा GST सुद्धा कमी केला जाणार आहे. IS तपासणी उपकरणं जी आहेत ती स्वस्त केली जाणार आहेत. शेतकरी विकत असलेल्या काळी मिरी आणि बेदाणे याच्यावरती सुद्धा GST आकारला जाणार नाहीये. बँकिंग पिनल चार्जेस याच्यावरती सुद्धा मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता हे जे ते चार्जेस जे लावले जातात ते सुद्धा आता चार्जेस लावले जाणार नाहीयेत. आणि ह्याच्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये ब्रँडेड शूज, घड्याळं ही महाग होतील. 15,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीचे ब्रँडेड शूज, 25,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या घड्याळांवरती GST वाढवण्याला मंजुरी येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे मिळू शकते. 15,000 रुपयापेक्षा जास्त किमतीच्या शूजवरचा GST 18% 20% वाढवण्याचा प्रस्ताव आहे आणि 25,000 रुपयापेक्षा जास्त किमतीच्या घड्याळावरती सुद्धा 28% GST लावण्याचा प्रस्ताव आहे. बघूया जानेवारीमध्ये नेमकं काय होते ते. तर आत्ता जे काही निर्णय झालेले आहेत, काय महाग होणार काय स्वस्त होणार, याच्यामध्ये सर्वसामान्यांच्या दृष्टीने जर का आपण बघितलं, मध्यम वर्गाच्या दृष्टीने जर का बघितलं तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक म्हणजे काळी मिरी आणि बेदाणे संदर्भातला निर्णय आणि बँक पिनल चार्जेस संदर्भातला, आणि दुसरा जो आहे तो म्हणजे सेकंड हँड वाहनांसंदर्भातला. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या समितीकडून तुमच्या अजून काय अपेक्षा होत्या ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.